नाशिक पाठोपाठ ठाकरेंच्या शिवसेनेला आता kolhapur आत मोठा धक्का बसलाय. पदाधिकारी निवडीनंतर kolhapur आतल्या शिवसैनिकांमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालंय. संजय पवारांना आता थेट ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेतेपदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे. तर दोन पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यातील एकानं पक्षाला सुद्धा सोडचिठ्ठी देत थेट शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. पाहूया याविषयीचा विशेष रिपोर्ट.
जे संजय पवार राज्यसभा निवडणुकीत उभे असताना शिवसेना फुटली, त्याच संजय पवारांनी आता थेट ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेते पदाचा राजीनामा दिलाय. यामागचं कारण म्हणजे जिल्हाप्रमुख निवडीवरनं रंगलेलं नाराजी नाट्य. संजय पवारांनी उपनेते पदाचा राजीनामा देताच शिंदेंच्या शिवसेनेनं त्यांना ऑफर दिली आहे. दरम्यान आपण उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक म्हणून काम करणार असल्याचं पवारांनी ठासून सांगितलंय.
ज्या लोकांनी मला आतापर्यंत राज्यसभे एक सर्वसामान्य कुटुंबातल्याला राज्यसभे उमेदवारी दिली, मला माझ्यासाठी सर्व काही केलं, मला उपनेता बनवला, मला जिल्हा प्रमुख बनवला, शहर प्रमुख, मला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ उपाध्यक्ष बनवलं, मला राज्यमंत्री दर्जाला अनेक मला पदं दिली. त्या कुटुंबाला मी कसं विसरू? नाही विसरणार मी. शेवटच्या श्वासापर्यंत काही झालं तर मातोश्रीचा भक्त म्हणून मगाशी मी अनेक जणांना सांगितलं, प्रभू रामचंद्रांचा हनुमंत जसा पायाशी असतो तसा उद्धव साहेबांचा हा शिवसैनिक शेवटच्या श्वासापर्यंत शिवसैनिक उद्धव साहेबांचा म्हणून शेवटचा श्वास घेईल, ही माझी खात्री तुम्हाला देतो.
संजय पवार हे सच्चे शिवसैनिक आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं संघटन कौशल्य आहे आणि अशा व्यक्तीवर अन्याय करणं आणि इनडायरेक्टली त्यांनाच सांगितल्यासारखं आहे की तुम्ही निघून जा म्हणून. अजून आमची संजय पवार साहेबांशी चर्चा झालेली नाही, परंतु संजय पवार साहेबांसारखा एखादी चांगली व्यक्ती जर आम्हाला मिळत असेल आणि eknathshinde साहेबांच्या सोबतीला ते येत असतील तर नक्की त्यांचं आम्ही स्वागत करू.
ठाकरेंच्या शिवसेनेकडनं जिल्हाप्रमुख पदासाठी पक्षातील अनेक जण इच्छुक होते. संजय पवार यांनी इच्छुकांची नावं पक्षप्रमुखांना अनेक वेळा पाठवली होती, पण शुक्रवारी माजी नगरसेवक रविकिरण इंगवले यांचं नाव जाहीर केलं आणि त्यामुळे पक्षामध्ये असंतोष निर्माण झाला. यातूनच युवा सेनेचे माजी जिल्हाप्रमुख हर्षल सुर्वे यांनी राजीनामा देत थेट शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तर पदाधिकारी निवडीत उपनेते असूनही कोणती चर्चा न केल्यामुळे नाराज असलेल्या संजय पवार यांनी उपनेते पदाचा राजीनामा दिला. पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका जाहीर करताना त्यांना अश्रू अनावर झाले.
तर सगळ्यांचं मत असं होतं, इच्छुक कोण होतं? हर्षद सुर्वे होता, इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना.
पण तू कुणालाच माहित नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहित नसेल, 36 वर्षाचा अनुभव गल्ली बोळातला मला जिल्ह्यातल्या सगळ्या, आतापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहित नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडंसं वेदना होतात आम्हाला या.
जोपर्यंत शेवटचा श्वास असेल तोपर्यंत शिवसेनेमध्ये राहायचं हा एक आमची बाणा आणि आमची भूमिका आहे. आणि म्हणून या सर्व शिवसैनिकांना संजय पवारांनी उपनेते पदाचा राजीनामा देऊन पोरकं करू नये अशी सर्वांची भावना आहे. आणि त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही उपनेते पदाचा राजीनामा ताबडतोब मागं घ्या म्हणून सर्वांनी त्यांना अगदी रडून पोरांनी सांगितलं. काही काही पोरांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ही भावना असती.
गेल्या काही महिन्यांपासून ठाकरेंच्या शिवसेनेतील बडे नेते साथ सोडतायत. नाशिकच्या सुधाकर बडगुजरांनी ठाकरेंना जय महाराष्ट्र करत भाजपत प्रवेश केला, तर विलास शिंदेंनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. तर आता कोल्हापुरातील निष्ठावान संजय पवारांनी उपनेते पदाचा राजीनामा दिल्यामुळे खळबळ उडाली आहे.
संजय पवार आणि हर्षल सुर्वे यांच्या माध्यमातून कोल्हापुरात शिवसेनेला मोठा धक्का आता बसलेला आहे. संजय पवार यांनी पक्ष सोडणार नसलं असं सांगितलं असलं तरी देखील त्यांनी उपनेते पदाचा आता राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे कोल्हापुरातल्या शिवसेनेमध्ये असलेली खदखद आता चव्हाट्यावरती आल्याचं पाहायला मिळते. त्यामुळं नवीन जिल्हाध्यक्षांना आताचे सगळे शिवसैनिक जे नाराज या ठिकाणी पाहायला मिळतात ते कशा पद्धतीनं स्वीकारणार हा देखील प्रश्न आता येणाऱ्या काळात सर्वांनाच पडलेला पाहायला मिळणार आहे.
गेली 36 वर्ष kolhapur जिल्ह्यातील निष्ठावंत शिवसैनिक म्हणून संजय पवार यांची ओळख आहे. याचंच बक्षीस म्हणून संजय पवारांना ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यसभेच्या मैदानात उतरवलं होतं, पण मतांच्या गणितात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय पवार पुढे काय भूमिका घेणार आणि नव्या जिल्हाध्यक्षांबरोबर कसं जुळवून घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.